एक महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला पत्राद्वारे इशारा दिलाय. आज कुणाच्या तरी मागे घरंगळत जाताना तुम्हाला छान वाटेल, मात्र ज्यांच्या तुम्ही ज्यांच्या मागे तुम्ही घरंगळत जात आहात ती लोकं उद्या तुमच्या नरडीला नख लावतील तेव्हा तुम्हाला कळेल. तुमच्यात सदसद्विवेक बुद्धी आहे असं आम्ही मानतो, तिचा मान राखा असं या पत्रातून सांगण्यात आले. तुमचा पाठीचा कणा ताठ ठेवून तुम्ही तुमची स्वायत्तेतून येणारी शक्ती काय असते ही सत्ताधाऱ्यांना दाखवा असं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्राची जनता तुमची शतशः ऋणी राहील असंही या पत्रातून ठाकरे बंधूंनी म्हटलंय. आज Aditya Thackeray यांनी निवडणूक आयुक्तां अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता ठाकरे बंधूंनी पत्रातून निवडणूक आयोगाला इशारा दिलेला आहे. ज्यांच्या मागे तुम्ही घरंगळत जात आहात उद्या तेच तुमच्या नरडीला नख लावतील. स्वायत्ततेतून येणारी तुमची शक्ती सत्ताधाऱ्यांना दाखवा, महाराष्ट्राची जनता तुमची शतशः ऋणी राहील असं या पत्रातून ठाकरे बंधूंनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय अधिक माहिती?
आज आपण बघतोय की शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या नेत्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं पत्र देखील निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्यामध्ये निवडणूक आयोगाला पत्राद्वारे उद्धव आणि राज ठाकरे यांनी इशारा दिलेला आहे. आज कोणाच्या तरी मागे घरंगळत जाताना तुम्हाला छान वाटेल, पण ज्यांच्या मागे तुम्ही घरंगळत जात आहात ती लोक उद्या तुमच्या नरडीला नख लावतील तेव्हा तुम्हाला कळेल, अशा कठोर शब्दामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला पत्राद्वारे इशारा दिलेला आहे. त्यासोबत तुमच्यात सदसद विवेक बुद्धी आहे असा मी मानतो, तिचा मान राखा, तुमचा पाठीचा कणा ताठ ठेवून तुम्ही स्वायत्तेतून येणारी शक्ती काय असते ही सत्ताधाऱ्यांना दाखवा, असं देखील पत्राद्वारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. यावर Aditya Thackeray यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
पण जे मी काल परवाकडे आपल्या समोर आणलं ना, जी एक यादी आम्हाला मिळाली दोन दोनशे तीन वॉर्डची, ती आम्ही रितसरपणे महानगरपालिकेच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयातून विकत घेतली होती. त्याच्यावर जर पब्लिकेशन डेट, प्रकाशित डेट, तारीख ही चौदा नोव्हेंबर असेल तर मग ही तारीख चौदा नोव्हेंबर असताना तुम्ही आम्हाला वीस तारखेला कसं दिलं? मग हा गुन्हा आहे की गोंधळ आहे? आणि सातत्याने आम्ही हेच सांगतोय की जर तुम्ही हे बदललं नाहीत म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुमच्या हृदयात देशद्रोह आहे आणि तुमच्यावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे. आम्ही आम्ही अजून एक सांगतो तुम्हाला, हे बदल जर घडले नाहीत तर अर्थात विरोधी पक्ष तर रस्त्यावर उतरेलच, पण कोर्टात पण ह्याच मागणी घेऊन जाऊ की यांचं सस्पेन्शन झालं पाहिजे आणि नुसतं सस्पेन्शन नाही तर देशद्रोहाचा कायदा झाला पाहिजे.